जामखेड तालुक्यातील खर्डा परिसरातील गीतेवाडी गावातील गोकुळ दामोदर होळशीळ हे युवक लवकरच होणाऱ्या पंचायत समिती निवडणुकीसाठी आपली उमेदवारी जाहीर करणार आहेत. गोरगरिबांसाठी केलेल्या सामाजिक कार्यामुळे आणि मजबूत जनसंपर्कामुळे त्यांना स्थानिक पातळीवर चांगलाच पाठिंबा मिळतो आहे. दूध व्यवसायात आघाडीवर असलेले गीतेवाडी गावातून उभे राहत असलेले गोकुळ होळशीळ हे नव्या दामाचे उमेदवार म्हणून ओळखले जात आहे. त्यांनी राजकारणात प्रवेश करण्याचा निर्णय घेतला असून ते लवकरच फॉर्म भरणार आहे. पक्षाने तिकीट नकारल्यास अपक्ष उमेदवारी लढवण्यास तयार आहे.
नमस्कार, मी जामखेड तालुक्यातील गीतेवाडी गावावरून बोलत आहे. तरी येत्या पंचायत समिती निवडणुकीमध्ये उभा राहण्याचं मी ठरवलेलं आहे. तरी लोक बऱ्यापैकी पाठिंबाही लोकांचा बऱ्यापैकी मला आहे. खर्डा परिसर आणि प्रत्येक समाजाचा त्या ठिकाणी मला पाठिंबा आहे. त्यामुळे सगळ्यांची अशी इच्छा आहे, येत्या पंचायत समितीमध्ये एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून मी त्या ठिकाणी फॉर्म भरावा अशी आमच्या गाववाल्याची आणि सर्व जनतेची एक इच्छा आहे. म्हणून त्याच कारणाने मी येत्या पंचायत समिती निवडणुकीमध्ये मी तसा भारतीय जनता पार्टीचा एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून माझी ओळख आहे. परंतु यावेळेस जरी तिकीट मला पक्षाने नाकारलं तरी मी अपक्ष फॉर्म भरण्याचा निश्चय केलेला आहे आणि तो भरणार आहे.
Maharashtra TV twenty four करिता धानसिंग साळुंखे, खर्डा.